समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो मित्रांनो महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज जर आपण पाहायला गेलं तर 4 SEPTEMBER आहे आणि 4 सप्टेंबरचे आपण दररोज 20 प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. आपण जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना मदत होऊ शकते. ठीक आहे, कालचा प्रश्न होता अखिल भारतीय वक्ता परिषद 25 चे आयोजन कोठे करण्यात आले? तर उत्तर आहे नवी दिल्ली हे त्याचं उत्तर होतं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या देशाच्या भेटीदरम्यान नरेंद्र मोदी यांना दारुमा बाहुली भेट देण्यात आली? तर मित्र हो, ते देश आहे जपान देश. इन डिटेल पाहूया आपण. ठीक आहे, 29 व 30 ऑगस्ट 25 रोजी PM Modi यांनी जपानला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांना 15व्या वार्षिक भारत जपान शिखर परिषदेत सहभाग घेतला. या प्रसंगी त्यांना दारुमा बाहुली भेट देण्यात आली. जपानी संस्कृतीत दारुमा बाहुली ही शुभेच्छा आणि चिकाटीचे प्रतीक मानले जाते. हे सुद्धा आपल्याला तितकंच माहीत असणं आवश्यक आहे, जो काही पॉइंट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन दुसरा, अलीकडे बातम्यांमध्ये आलेले उमेद पोर्टल कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? अलीकडे जे आलं होतं उमेद नावाचं, ते कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर पाहायला गेलं तर ते अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाशी संबंधित आहे. ओके, ठीक आहे. हा उमेद पोर्टलचे पूर्ण full name Unified Management of Waqf Improvement Efficiency and Development. हे पोर्टल अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाने सुरू केले आहे. याचा मुख्य उद्देश वक्फ मालमत्तेचे व्यवस्थापन, पारदर्शकता, कार्यक्षमता वाढवणे हा आहे. वक्फ मालमत्ता म्हणजे धार्मिक व सामाजिक उपक्रमांसाठी मुस्लिम समाजाने दिलेले स्थावर चल मालमत्ता. या पोर्टलमध्ये वक्फ संपत्तीचे डिजिटल नोंदणी, मॅनेजमेंट, देखरेख करता येईल असं सांगण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, 2025 ची जागतिक तिरंदाजी स्पर्धा कोठे होणार आहे? ठीक आहे, तर ती होणार आहे दक्षिण कोरियामध्ये होणार आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया आपण त्याबद्दल. ठीक आहे, ओके. चौथा प्रश्न, अलीकडे आदिवासी व्यवहार मंत्रालयाने सुरू केलेले भारतातील पहिले AI आधारित अनुवादक कोणत्या उद्देशासाठी आहे? अनुवादक कोणत्या उद्देशासाठी आहे? त्याचं उत्तर आहे आदिवासी भाषेचे जतन आणि संवर्धन.
अलीकडे आदिवासी व्यवहार मंत्रालयाने भारतातील पहिले AI आधारित अनुवादक ॲप सुरू केले आहे. या ॲपमुळे आदिवासी भाषांचे हिंदी व इंग्रजीत भाषांतर करता येईल. सुरुवातीला मुंडारी, संताली, कुई, गोंडी, भिली या भाषेचा समावेश आहे. भारतात एकूण 461 आदिवासी भाषा असून त्यातील काही भाषा नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. ठीक आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. मित्रांनो, थोडासा माझा आवाज बसलाय, त्यासाठी आवाज नीट येणार नाही, थोडासा ॲडजस्ट करावा आज. पाचवा प्रश्न, भारत आणि श्रीलंका दरम्यान ICC महिला एकदिवसीय विश्वचषक 25 कधी आयोजित केली जाईल? तर उत्तर आहे 30 SEPTEMBER ते 2 नोव्हेंबर दरम्यान होणार आहे. ओके, सहावा प्रश्न, 2024च्या जाहीर झालेल्या, ठीक आहे, 15 MOTE राज्य ऊर्जा कार्यक्षमता निरीक्षकात कोण अव्वल स्थानावर आहे? कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर काय मित्रांनो, अव्वल स्थानावर असणारं राज्य जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, तर आपलं महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, BEEAEE विकसित केलेल्या SEEI 2400 राज्याच्या ऊर्जा कार्यक्षमतेचे मूल्यांकन केला, ज्यात महाराष्ट्राने 15 मोड गटमध्ये पहिला क्रमांक मिळवला. महाराष्ट्राचा मिळवलेला सर्वोच्च बिंदू मोठ्या ऊर्जा वापराच्या गटात अन्य राज्यापेक्षा उंच आहे. तर उत्तर काय याचं? महाराष्ट्र राज्य. ओके, नेक्स्ट क्वेश्चन सातवा, टाटामध्ये सामील होणारी चौथी भारतीय विमान कंपनी कोणती आहे? मित्रांनो सॉरी, टाटा नाहीये तर इथं IATA पाहिजे ना. ठीक आहे, IA इथं I हवा का, IATA मध्ये लक्षात ठेवा, ही जी जागतिक मान्यता कंपनी आहे इथे चुकून झालेलं आहे. IAT सामील चौथी भारतीय विमान कंपनी कोणती आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे एअर इंडिया एक्सप्रेस आहे. ठीक आहे, आपण इन डिटेल पाहूया. एअर इंडिया एक्सप्रेस फायदा काय? विमान कंपनीला जागतिक मान्यता मिळते. IATA त्या एअरलाइन्स आंतरराष्ट्रीय मानांकांची अंमलबजावणी करते आणि तिचे मानांके सुधारते. IATA त्यांच्या सदस्य विमान कंपन्यांची सुरक्षा ऑडिट करते, ज्यामुळे त्या विमान कंपन्या प्रवाशांसाठी सुरक्षित मानल्या जातात. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. भारतातील एकूण 4 विमान कंपन्या IATA मध्ये सदस्य आहेत. Air India, है ना, स्पाइस जेट आहे, इंडिगो आहे, आता एअर इंडिया एक्सप्रेस आहे. आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटना IATAचं फुल नेम. विमान कंपनीसाठी एक व्यापारी संघटना आहे. काम विमान कंपनीसाठी मानके तयार करते, विमान वाहतूक क्षेत्र वाढवण्यासाठी काम करते. स्थापना 19 एप्रिल 1945. सदस्यता 339 एअरलाइन्स आहेत. मुख्यालय मॉन्ट्रियल, कॅनडा. IATAचे 81वी सर्वसाधारण बैठक होती, लक्षात ठेवा, त्यामध्ये ते आता ऍड झालेले आहेत. ठीक आहे. आठवा प्रश्न, ठीक आहे, भारताच्या सहकार्याने है ना, तर भारताच्या सहकार्याने भूतानमध्ये एक आहे पुनातशंगुचू 2 हा जलविद्युत प्रकल्प कोणी यशस्वीरित्या पूर्ण केला आहे? भारताच्या सरकारने सहकार्याने पुनातंगुचू 2 1020 मेगावॅट क्षमताचा जलविद्युत प्रकल्प भूतानमध्ये यशस्वीरित्या पूर्ण केला गेला. जसं मी पहिले डिटेल पॉईंट सांगतो, हा प्रकल्प भारताच्या वित्तीय मदतीने 30% अनुदान, 70% कर्ज आणि तांत्रिक सहकार्याने अवलंबून आहे. अखेरचा युनिट 6 ऑगस्ट 25 मध्ये भारताच्या राष्ट्रीय ग्रीड सह सिंक्रोनाइज झाला, ज्यामुळे हा प्रकल्प पूर्णपणे कार्यान्वित झालेला आहे. ठीक आहे. आणि हा सहकार्यात्मक प्रकल्प भारत भूतान ऊर्जा संबंधांमध्ये एक महत्त्वाचा टप्पा आहे, ज्यातून दोन्ही देशांना स्वच्छ विश्वासार्ह ऊर्जा पुरवठा सुनिश्चित होतो. कोणत्या भारताने पूर्ण केला देश विचारलं तर आपल्याला उत्तर काय असणार आहे? भूतान देश असणार आहे. हे माहिती असणं आवश्यक आहे. नववा, भारतीय सैन्याने युद्ध कौशल्य 3.0 हा सराव कुठे आयोजित केला आहे? ठीक आहे, तर तो अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित केला आहे. नुकतीच भारतीय सैन्याने अरुणाचल प्रदेश युद्ध कौशल्य 3.0 सराव आयोजित केला. हा सरावाचा मुख्य उद्देश इमारती दुर्गम आणि उंच भागात युद्ध सज्जता तपासणे हा होता. यात सैन्याचे त्यांच्या शस्त्रांची, रणनीतीची आणि नवीन तंत्रज्ञानाची चाचणी केली. हा सराव सीमेवरील सज्जता अधिक मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा ठरला. दहावा प्रश्न, अलीकडे आशियाई महाकाय कासवाचे पहिले कृत्रिम उष्मयान यशस्वीरित्या कुठे पार पडले असा प्रश्न विचारलाय. कुठे पार पडलेले आहे? आशियाई महाकाय कासवाचे पहिले कृत्रिम उष्मयान यशस्वीरित्या कुठे कुठे पार पडले आहे? खूप पॉइंट महत्वाचे लक्षात ठेवा. तर मणिपूर झुलॉजिकल गार्डन इम्फाळमध्ये ते पार पडले आहे. ठीक आहे, इंडिया है ना, टोर्टाईल कन्व्हर्सेशन प्रोग्राम सहकार्याने एशियन गेंट टोर्टाईस या संकटग्रस्त प्रजातीचा प्रथम यशस्वी कृत्रिम उष्मायन करण्यात आला, ज्यातून एका घोंगडीतून 28 जन्मले, म्हणजे एका याच्यातून 28 जन्म झाले. The Assam टुर्मी 9 महत्व ही घटना प्रजातींची संरक्षणात एक मोलाचा टप्पा म्हणून ओळखली गेली आहे. पुढील कल्याण धोरणांसाठी MZG एका ब्रीडिंग प्रोग्रामची तयारी करत आहे. म्हणजे सांगायचा उद्देश काय की एका ह्याच्यातून 28 प्रजाती निर्माण झाल्या आहेत. आशियाई महाकाय कासवाचे पहिले कृत्रिम उष्मायन कुठे पार पडलं? Manipur zoological garden, Imphal. Okay, 11वा प्रश्न, अलीकडे राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक 24 झाला असून महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर महाराष्ट्राचा पहिला क्रमांक लागतो. 12वा, भारत सरकारने आदिवासी भाषांसाठी सुरू केलेल्या AI आधारित भाषांतर मॉडेलचे नाव काय आहे? भाषांतर मॉडेलचे नाव काय असं विचारलंय, तर आदिवाणी, लक्षात ठेवा. 13वा प्रश्न, 1 SEPTEMBER 25 रोजी कोणत्या देशात भूकंप होऊन 1400 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आहे? तर तो अफगाणिस्तानमध्ये झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन 14वा, ई मोबालिटी प्रोत्साहन देण्यासाठी भारताने कोणत्या देशासोबत दोस्ती इनिशिएटिव्ह सुरू केला आहे? तर तो कोणत्या देशासोबत सुरू केला आहे असं विचारलंय, तर तो नॉर्वे सोबत सुरू केला आहे. 15वा प्रश्न, अमेरिकेत झालेल्या सिंकफील्ड कप 25 चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? कोणी जिंकलेले आहे? तर वेल्सी सो यांनी जिंकलेलं आहे. 16वा प्रश्न, कोणत्या देशाच्या क्युशू बेटावर माउंट शिनेमोई ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे? तर तो जपानमध्ये झालेला आहे. नेक्स्ट 17वा, 2025चा ओणाम सण कोठे आयोजित केला जातो? तर तो मित्रांनो ओणाम सण जर पाहायला गेला तर तो केरळमध्ये, सॉरी इथं ऑप्शन नाही आहे, लक्षात ठेवा, आपण ऑप्शन नंबर 3 करूया, केरळमध्ये तो आयोजित केला जातो. कुठं? केरळमध्ये आयोजित केला जातो, लक्षात ठेवा, उत्तर लक्षात ठेवा, केरळ लिहा, ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 18वा, अलीकडे नुआखाई महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे ओडिशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट 19वा प्रश्न, भारतातील पहिला फायटोसॉर जीवाश्म कोठे सापडला आहे? तर जैसलमेरमध्ये सापडलेला आहे. 20वा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाने भारतीय कामगारांसाठी 10 लाख नोकऱ्याची संधी उघडली आहे? तर रशिया देशाने उघडलेली आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, 2025 सालची SCO शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व PM मोदींनी केलेलं आहे? ऑप्शन आहे रशिया, चीन, उझबेकिस्तान, कझाकिस्तान. आपल्याला उत्तर सांगायचे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि क्षमस्व, जरा माझा आज आवाज खराब असल्यामुळे मित्रांनो थोडासा लेट झाला आणि आवाज नीट नसेल असेल त्यासाठी, पण माझं टार्गेट आहे की रोजचे रोज कशाही प्रकारे करंट अफेअर पुरवायचे, हा माझा एक छोटासा उद्देश आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.